आमच्या निमावहिनीने मस्तपैकी तयारी केलं आहे. हे देखा ताटात काय काय घेतलं आहे. नारळ आहे, ही वटी आहे. तर या देखा आमच्या पार्वती आका आणि शीतलताईचा वरपौर्णिमाला नेवासाठी ताट कैसा सजवलेला आहे. तर हे देखा आमची शीतलताई आणि पार्वती आका निघाले ताटले घेऊन पूजेसाठी.
वटपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
जलुमनी द्यावा, गळ्यातलं मंगलसूत्र जलमन द्यावा,
गळ्यातलं मंगलसूत्र जलमुनी द्यावा, गळ्यातलं मंगलसूत्र जलमुनी द्यावा. उपवास आम्ही केला,
पती तुमच्यासाठी उपवास आम्ही केला.
तर आता बापदेव देवाचं पूजन झाल्यावर राहिल्यावर इकडं थोडंसं पुढं आता देखा बापदेव मंदिर पण दिसतंय ना. आता मरियाई देवीचा स्थान आहे. आता झाल्यावर इकडं कालकाई देवीचा स्थान आहे. ते काय खावं झिपटावसाठी पण मंडळी उपस्थित आहे लगेच.
खावा जिपटाव गर
घर आणि काय काय खाल्ला दिवसभर?
खावला मोसंबी,
मोसंबी, अजून
पेरू, आंबो, करदा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर आजची खास व्हिडिओ महिलांबद्दल बनणार आहे. महिला जो आमच्या गावात येतील ना पूजा करावला, कारण आज वटपौर्णिमा आहे. वडाजवळच येऊन मी व्हिडिओला सुरुवात केली आहे. आज वटपौर्णिमा आहे. आज आमच्या गावचो लगीन झाल्यात ना तवरे सगळ्यो महिला वराची पूजा करावला येतील. आणि खास व्हिडिओला एकदम प्रसन्न होऊन सुरुवात करावचं कारण म्हणजे आमच्या आकाने आजची व्हिडिओ खास बनवायला सांगले. आमची पार्वती आका पुढं व्हिडिओ तुम्हाला दिसेलच. सो जवळ काय महिला येतील, आमची वहिनी, आय आणि बाकी सगळी येतीलच, ती व्हिडिओ तुम्हाला दिसतीलच. तर खास मी वटपौर्णिमेची आज व्हिडिओ बनवणार आहे. आमचं वराजवळच व्हिडिओला येऊन सुरुवात केली मी. की आमच्या बंदरावरचं वर आहे, एक वर आहे आणि इकडे सगळी शेती आहे. निसर्गरम्य वातावरण पण देखावला भेटेल तुम्हाला, मस्त हिरवागार. हे आमचं क्रिकेटचं मैदान आहे. हते एक जुनं वर होतो, पण आता काही वर्षापूर्वी चक्रीवादळ आलता, तुम्हाला माहिती असेल. त्या चक्रीवादळात तो वड परून गेलो, त्यामुळे या वराची आता पूजा करतात. पहिले ततच यो जवळ परावचो आणि मस्त होतो, मस्त लोकेशनवर पण होतो. पण आता या वराची पूजा करावं लागतं, तो नाही रेलो ना वड त्यामुळं. तर 11:34चो काहीतरी मुहूर्त आहे आज, तर 11:30 नंतरच म्हणजे बहुतेक 11:45 12पर्यंत येतील महिला आता पूजा करावला. आता देखू शकता की काहीच पूजन वगैरे नाही झाले वराचा. भारत कधी गेलेलोस? यो वर आहे, मस्त मोठं वर आहे, त्याची पण अवस्था देखा, काहीच पूजा नाही झालेली दिसाय. नंतर येऊन देखूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर घरा आयल्या आयल्या एक वराच्या पूजेसाठी नेवाला ताट तयार केलेला देखावला भेटलाय. आमच्या निमावहिनीने मस्तपैकी तयारी केलं आहे. हे देखा ताटात काय काय घेतलंय. नारळ आहे, ही वटी आहे, वट्यात धागो, खजूर, बदाम, पिस्ता, खंड वगैरे आहे, पाना, ही अगरबत्त्यात ही बत्ती आहे आणि या काय हळद कुंकू, चाऊल, फुलात थोडीफार साखर आणि या बिरडा आहे, काय बोलतात याला, वाल पण बोलतात ना. आणि अलू, अलू ही जांभळा आणि कर्दात हे एक आंबो आहे, माचीस बत्ती पेटवासाठी. ही पाना आणि एक गरसुली आहे, पाना आणि एक दुसरी आईसाठी सामान आहे. अजून तर आपण तयारी चालू आहे. हे आमचा मकार इकडं तुम्हाला स्वस्तिकचो आणि विकीचा आवाज येत असेल. या विकीला मी शांत रेवाला सांगलेलो तरी पण याने बॅकग्राऊंडला आवाज केलो. विकी घेऊ नका सांगला ना तुला, इकडं नुसतं खावायला घेतय. ही सावित्राबाई पण आयलाय जोडीला आमच्या निमावहिनीच्या, त्यांनी आता गरं पण मांडलं ताटात. असं ताट पूर्ण तयार झालंय बहुतेक. का महिला वराच्या पुंजा करून पण येतात, काय काय आता चालल्यात. आयली हो ना. आता निमावहिनीच्या सोबत चाललंय आता. हात काय महिला तिकडं
काय करू देतात अहो?
इथे काय आमच्या दारावरशी महिला चालल्यात वर पुंजा. आता ये.
पण मीच का ढाकून घ्या, काय माझा पण दिसलं पाहिजे.
<laughs> चला मैत्रिणी पण आज सोबत, ऐसे जोरीने सगळे निघतील. बारकी बारकी पोरा पण येतात पाठीवर ना. तर आमचं स्वस्तिक आणि विकी पण चाललंय निमावहिनीच्या सोबत.
तर या गावचा सुंदर वातावरण वर पौर्णिमेच्या वराच्या पूजेला जातानाचा. तर वराजवळ जास्त करून तुम्हाला बारीक पोराच दिसतील. आम्ही पण आहे ना इथं बारीक होतो ना तेव्हा काही ना काहीतरी खावायला भेटेल म्हणून हतं दिवसभर थोपावतो आणि भरपूर फला वगैरे खाऊन जाऊचो. ते जुनं दिवस आठवलं. फक्त तेव्हा यो वर नाही होतो, तुम्हाला मगाशी सांगलो ना तिकडे एक वर होतो त्या वडाजवळ, मस्त सावली पण असायची त्या वराखाल. आणि सगळी मित्रमंडळी आमची गावालाच रेवायची त्यावेळी, तेव्हा भरपूर मजा केली. आता हे महिला आल्यात पूजा करा, त्यांच्या जोडीला बरीचशी लहान थोर मंडळी पण आले.
पान घे तुला.
वडाचा पान.
बत्ती पेटाव. पूजा करतो आम्ही वराची
दे इकडं इकडं दे.
सतीवनाची.
केला होतो ना घरा.
आमच्या सतीवन आम्हाला जन्मातून सात जन्मी दे.
कांदा उलट.
आमची काकी माहिती सांगते,
निमा धर हेतला उदबत्ती पेटवून तिथे कुणाला
पूजा करायची सतीवनाची सात जन्मी.
7 जन्मी तोच नवरो भेटा पाहिजे मग ना.
सात जन्मी तोच नवरा भेटून दे. सतीवन सावित्री मावले.
तू मीना तू जास्त प्रार्थना कर, आमचं नाही रागायचा जास्त.
मनात अजिबात सोडून नाही गेलं पाहिजे, बांधून ठेवलं पाहिजे. हो फिरायचं थोपा सगळे सोबत फिरू. आम्हाला सोडून नका जाऊन दे दुसऱ्या बघायला.
<laughs>
मनात नक्कीच नाही जाऊ दे.
फक्त व्हिडिओमध्ये आपल्या आवाज सांगा की तुम्ही कोणासाठी आल्याव, काय आल्याव, आजचा दिवस काय आहे तुमच्यासाठी.
दिवस आज आज वर्षात वटपौर्णिमेचा दिवस.
<laughs> सांगा सांगा, मना सांगा, व्हिडिओत नका सांगू. <laughs>
सावित्रीने सतीवानाला मागून घेतला, तसा आमच्या सतीवानाला आम्ही मागून घेता.
आज वर्षाचा दिवस वटपौर्णिमेचा.
आमचा नवरा सात जन्मी आम्हाला भेटून दे.
सात जन्मी आमच्या साथीच राहू दे, आमचाच राहू दे सात जन्मी.
तोच नवरा भेटू दे.
तोच नवरा मिळू दे आणि सुखी राहू दे.
<laughs> हा.
हो थोपा आम्हाला पण जरा तर चिकटाय ना तुमच्या उदबत्तीवर.
तर ही परंपरा आहे ना भरपूर जुनी आहे. ती आत्ताच्या काळात कलियुगात देखावला गेलो ना तर आता नवरो म्हणजे एक जन्म पण टिकावणं किती अवघड असतं. ते ती पूजा की 7 जन्म तोच नवरो भेटून दे, म्हणजे किती नशीबवान असते यो महिला की त्यांना दरवर्षी वराची पूजा करायला भेटते आणि दरवर्षी इच्छा वरासमोर प्रकट करावला भेटते. तर आपले व्हिडिओ असतात ना ते जास्त असे ठरवून वगैरे नाही, असेच एकदम रिअल असतात, त्यामुळे एकदम सिंपल वाटतील. ऐशी गावची पोरा पण आम्ही गावची माणसा पण तशीच व्हिडिओ आपली एकदम सिंपल असतं. त्यामुळं गावची माणसं कशी जापतात ताच एकदम जैसाच्या तैसा तुम्हाला व्हिडिओत दिसेल. बारकी पोरा ते काय लहानपणीचे दिवस आठवतात यांना देखलं. ऐसे जे झोपाले असतात ना ते त्या वडाला भरपूर होते, ऐसे जाम झोपाले घ्यायचे आम्ही पण. आणि त्यावेळी तर भरपूर फला खावायला भेटायचे आम्हाला.
सरपंचाला फोन लावा.
तर या देखा आमच्या पार्वती आका आणि शीतलताईचा वरपौर्णिमाला नेवासाठी ताट कैसा सजवलेला आहे.
नीलम रुपाली, नीलम रुपाली.
नीलम वहिनी, रुपाली वहिनी, पार्वती आका देखा कशी सजले. आता दिसतील ते पण चौघी जणी. तवशीर आपण या ताट देखू या सजावलेला काय काय घेतले ताई फला. एक केली आत, हे वालाची भाजी आहे उकारलेली, हे नारळ, करदा,
अलू हाय, आंबा हाय, सफरचंद हाय, केळू हाय.
आलू, आंबो, संत्री, चिकू आहे, चिकू, केला आणि हे फणसाचं गरं आणि या पिस्ता. ही सगळी फळं आहेत आणि या फुला, फुल साखर, ही वटी आहे, सूत वगैरे लागतं वराला गुंड लावला तर आहे ते. आणि बाकीचं सामान तुमच्या वलकीचंच आहे, देखू शकता. तर अशी सगळी तयारी केलेली आहे, करून ठेवलेली आहे मकार. आता तर थोड्याच वेळात ते पण निघतील. एक करदा तर देखा किती आणल्यात, टोप भरले बारको.
हो, मग चालताना
तर हे देखा आमची शीतलताई आणि पार्वती आका निघाले ताटले घेऊन पूजेसाठी. बाकी रुपाली वहिनी, नीलम वहिनी वगैरे ते पाटणा येणार आहात.
वटपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
टेम्पो.
चला तर फायनली आमच्या शीतलताईची पूर्ण फॅमिली निघालाय. ही रुपाली वहिनी यांचा माहेर दिघी, ही पार्वती आका, जना आका आणि या जयश्री वहिनी यांचा माहेर मेंदडी.
चला या.
शीतलताई गेली पुढं आणि नीलम वहिनी पण अजून येऊची बाकी आहे. तर आमची शीतलताई आहे ना गाड्याने आली, कारण तुम्ही समजू शकता शीतलताईला देखून. शिया पुंजा कशी करतात ते देखून ठेव, तुला पण करायचे आहे नंतर.
फुल घे सफेद.
तर मना आहे ना अजून एक गोष्ट आठवली. या जा सूत गुंडाळलेला दिसते ना, तर आम्ही सोडून वगैरे किंवा बंडला वगैरे पण आजूबाजूला टाकलेले असतात. ती बंडला घेऊन आहे ना पतंग उडवासाठी पण या सूत नेवायचो. सफेद सूत झोल खावायचा पण तरी पण नेवायचो, कारण हिसाब ज्या लोकेशनवर आम्ही पतंग उडवायचो ना त्यातनं या जवळच पडायचं ना आम्हाला. ती एक वेगळीच मजा होती, ते दिवस आठवलं. हर हर
महादेव. सगळ्या
जय.
दिलेलो आहे की पतीचा जीवन जसा सतीवनाने परत आणलेलो आहे तसा आम्ही पण तुझी आराधना करता. आम्ही भरलेलो आहोत. आमची जवा येला घटचा भरल तेव्हा आम्हाला भरलेलेच घेऊन जा. पतीच्या लाल कुकवाशी, काल्या धागाशी, हिरव्या बांगड्याशी भरलेली सतीवना शिवशंकर भोलेनाथा हीच आमची तुझ्याशी आराधना. आणि यशवंत जय श्री यशवंत मुरतुंगी यांनी वट पौर्णिमाचा उपवास दिले. वट सावित्राचो मावले माझी ठेवली तुला नाही दिली. एक कर यांनी पण उपवास वट सावित्र्याचो दिलेलो आहे. शंकराच्यासाठी पती पती यो जन्माजुगी पाहिजे, त्यासाठी महिला उपवास करतात.
तर आता फोटोंची तयारी चालू आहे.
म्हणजे आशीर्वाद.
मस्त एक कलर साड्या नेसल्यात आणि फोटो काढून घेता.
नमस्कार करा नका. तुला रिकामा केला
तर फायनली वराची पूजा करून झाली आहे आणि आता जवळ आमच्या बंदरात देव आहात ना, तवरा देवांच्या सगळ्या महिला पया पडतील, म्हणजे सगळ्या देवांचे पूजन करतील.
त्यांना बोल तुझा.
या आता आमच्या बंदरावर असलेला बापदेवाचा मंदिर, त्या देवाची पूजा करावं लागल्यात. आता प्रत्येक महिला पूजा करून जाते आहेत ना पण.
पती तुमच्यासाठी उपवास आम्ही केला, पती तुमच्यासाठी उपवास आम्ही केला. हातीचा चुडा जलमुनी द्यावा, हातीचा चुडा जलमुनी द्यावा.
हातीचा चुरा जलमुनी द्यावा, हातीचा चुरा जलमुनी द्यावा.
गळ्यातली मंगलसूत्र जलुमनी द्यावा, गळ्यातलं मंगलसूत्र जलमन द्यावा.
गळ्यातलं मंगलसूत्र जलमुनी द्यावा, गळ्यातलं मंगलसूत्र जलमुनी द्यावा.
कंपाली कुंकू जलमन द्यावा, कंपाली कुंकू जलमन द्यावा.
कंपाली कुंकू जलमुनी द्यावा, कंपाली कुंकू आमच्या जलमुनी द्यावा.
कंपाली कुंकू आम्हाला जलमुनी द्यावा, कंपाली कुंकू आम्हाला जलमुनी द्यावा.
कंपाली कुंकू आम्हाला जलमुनी द्यावा, कंपाली कुंकू आम्हाला जलमुनी द्यावा.
हेच पती राया तुम्हासी मागण, हेच पती राया तुम्हासी मागण.
देवा आराधना करीते देवा तुम्हाला, हीच आराधना करीते तुम्हाला.
पती तुमच्यासाठी उपवास आम्ही केला, पती तुमच्यासाठी उपवास आम्ही केला.
पती तुमच्यासाठी उपवास आम्ही केला, पती तुमच्यासाठी उपवास आम्ही केला.
पती तुमच्यासाठी उपवास आम्ही केला. Thank you, धन्यवाद.
चला आता पूजा करून घ्या.
पूजा करून घ्या आता एक एकीने.
<laughs> मस्त गाणं बोलला आमच्या आकाने आणि सगळ्या आई.
आधी नाही तर चुकीचा घेतला मग दर्या सागराला पेलव लोटून दावील, हा आमचा असा आहे हा बाबदेव देऊ. चला.
तर आता बापदेव देवाचं पूजन झाल्यावर राहिल्यावर इकडं थोडंसं पुढं आता ते का बापदेव मंदिर पण दिसतंय ना.
पर्यायी देवीचा पूजन करता, पर्यायी देवी देवी वाकडी सेवा करता.
आता मरियाई देवीचा स्थान आहे.
दर्याला पेलोट कोली लोका नाही कसं नोकरीला नाही चाकरीला, दर्या सागराच्या जोरावर कोली लोकांची उरी आहे मावले. ऐकून बोललं पाहिजे. कोळी समाज माझा ही महिला ही पूजा केली पालं पाच पाच भेटली भेटलं.
मरियाई देवीचं स्थान. तर आता पूजन चालू आहे. प्रत्येक महिला या सगळ्या देवांचा पूजन करून गेल्यात पुढं. त्यानंतर कुलदेवाचं पूजन केलं जाईल.
तर नाही पण डसली देवा शपथ या लोकांनी.
हिला आमची डसली. तर हयांची पूजा झाल्यावर इकडं कालकाय देवीचं स्थान आहे.
आई ते पाहिजे काल काय मातेसी पौर्णिमाच्या दिवशी एरी वाकडी तुला हळद कुंकू वाहता, प्रसाद मानता, नमस्कार करता, मान्य करून घे. दर्या सागराला पेलोट आम्ही जाणार तरी आम्ही बोलणार नाही, सगळ्यांचा व्यवस्थित होऊन दे. जय भोले.
तर आता आमच्या कुलदेवाशी आल्यात पूजा करासाठी.
ओम नमो शिवाय.
तर अशा प्रकारे आपल्या कोकणांच्या महिला वटपौर्णिमेच्या दिवशी पूजन करतात आणि वराला 7 फेऱ्यो घालतात. तर आता आत्तापर्यंतच्या व्हिडिओ तुम्हाला आमची आई नाही दिसलं असेल, कारण आई गेलेली बाहेर. ती स्टोरी मी पुढच्या कंच्या तरी व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगेन. आणि आता आहे ना 4:30 वाजावला आल्यात तेव्हा आमची आई आले वराची पूजा करावला. हे का 4:30 संध्याकाळचं. हे का
खावा जिपटा.
खावं झिपटावसाठी पण मंडळी उपस्थित आहे लगेच.
गर.
घर आणि काय काय खाल्ला दिवसभर?
जाम खाऊला खाल्ला. मोसंबी,
मोसंबी, अजून
पेरू, आंबो, करदा.
आवरा सगळा खावायला भेटतं. हो.
हे बघा घरे.
देस त्याला ए.
बघा.
खोबरा खोबरा. तर ऐशी लहान असताना आम्ही पण भरपूर मजा केली आणि मंगाशी तुम्हाला जवळ देव दाखवलं ना तवऱ्या देवांच्या जाऊन आता आई पण पाया पडेल. मी ता दाखवलेलीच, परत परत नका, त्यामुळे आता या व्हिडिओत औराच व्हिडिओ भरपूर मोठी पण झाली आहे. कैशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असशील तर सबस्क्राईब पण करा.
नमस्कार.
<laughs>
हाय मित्रांनो, आता उद्या भेटू.
कोणत्या तरी पक्षाचा आवाज पण येत आहे.
शिटी वाजवू.
<laughs>
हो तसा.